नमस्कार मंडळी, स्वागत आहे Avnish ची Mumma या चॅनलमध्ये तुमचं. गूळ खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही तुमच्या बाळाच्या डब्यासाठी अशी चपाती नक्की बनवून द्या जर तुमच्या बाळाचा HB आणि कॅल्शियम कमी झाले असतील तर. गूळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. गुळामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जा देणारे घटक असल्यास ते शरीराला त्वरित ऊर्जा पुरवते. तसेच गूळ पचनक्रिया सुधारण्यास, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करत असते. तर तुम्ही अशी चपाती नक्की बनवून तुमच्या बाळाच्या डब्यासाठी किंवा बाळाला सकाळी नाश्त्याला तुम्ही देऊ शकतात. डेली एक टाईम तुम्ही कमीत कमी 3 महिने असं करा, तुम्ही रिझल्ट बघू शकतात. काय नाही हो, फक्त आपण जे चपातीला कणिक तिंबतो ना, शेवटच्या 2 ते 3 चपात्याचं तुम्हाला बी खायचं असेल तर तुम्ही पण असं करू शकतात. काही नाही, चपातीचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे ते अद्रक खिसायची खिसणी असेल तर त्या खिसणीने थोडासा गूळ खिसून त्या चपातीमध्ये खिसून त्याचा असं पुरणपोळी आपण बनवतो ना, सेम तशीच प्रोसेस आहे, सेम तसंच करायचं आहे. आणि तुमच्याकडं तूप नसेल तर तुम्ही थोडासा तेलाचा वापर करू शकतात. जर तुमच्याकडं तूप असेल तर तुपाचाच वापर करा, कारण की खूप चांगलं असतं तूप शरीरासाठी पण खाल्लेलं. त्याच्यामुळे तुपातली पोळीसुद्धा खा, खूप चांगली असते. आणि तुम्हाला तर माहीत असेल, पचनक्रिया सुधारते गूळ खाल्ल्यास. गूळ नैसर्गिक रेचक गुणधर्म असल्याने बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करत असते आणि पाचक एन्झाईम सक्रिय करत असते. ऊर्जा वाढवते. गुळामध्ये नैसर्गिक साखर असल्याने ते शरीरात त्वरित ऊर्जा देत असते. रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवत असते. गुळामध्ये व्हिटॅमिन C, B6 आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात. तसेच अँटीऑक्सिडंट देखील असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढत असते. तुम्हाला माहिती आहे का बहिणींनो, शरीरातील विषारी घटकसुद्धा बाहेर काढते हा एक गूळ. आपण जर खोलवर जाऊन विचार केला तर गूळ खाण्याचे खूपच फायदे आहेत. पचनक्रियासुद्धा सुधारत असते. आपण गुळामध्ये नैसर्गिक रेचक गुणधर्म असल्याने बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करते आणि पाचक एन्झाईम सक्रिय करत असते. ऊर्जा वाढवते. गुळामध्ये नैसर्गिक साखर असल्याने ते शरीरात त्वरित ऊर्जा देत असते. रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपली वाढवत असते. गुळामध्ये व्हिटॅमिन C, B6 आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. गूळ खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. गूळ नैसर्गिकरित्या डिटॉक्सिफाईंग एजंट म्हणून काम करते आणि शरीरातील हानिकारक विषारी घटक बाहेर काढण्याससुद्धा मदत करते. तुम्हाला जर खरंच मासिक पाळीतील खूप वेदना होत असतील तर हे गूळ खावा, मासिक पाळीतील वेदना कमी करते. काही स्त्रिया मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी गुळाचे सेवन करतात असे लोकमतेने म्हटले आहे. सर्दी खोकला कमी करते. गूळ सर्दी खोकल्यासाठी एक नैसर्गिक उपाय आहे. वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करते. गुळामध्ये असलेला घटक चयापचय क्रिया सुधारून वजन कमी करण्यास मदत करतात. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते. गूळ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करत असते, असे हिंदुस्तान टाइम्सने म्हटलेले आहे. त्वचेसाठी तर खूपच फायदेशीर आहे. गूळ त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्यास मदत करत असते. गुळाचे सेवन कसे करावे ते आज मी तुम्हाला सांगत आहे. गुळाचा एक छोटासा तुकडा दिवसातून कधीही खाऊ शकतात. जेवणानंतर गूळ खाणे फायदेशीरच आहे. गूळ आणि बडीशेप एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया सुधारत असते आपली. गूळ आणि चणे एकत्र खाल्ल्याने थकवासुद्धा दूर होतो. जर तुम्हाला थकवा आला असेल तर तुम्ही गूळ आणि चणे एकत्र खा, त्यांनी काय होईल तर तुमचा थकवा दूर होईल. तुम्ही गुळाचा चहा देखील पिऊ शकतात. तुम्ही साखर टाकण्याऐवजी तुम्ही रोज सकाळी चहा बनवत असताना गूळ टाका, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा थकवासुद्धा दूर झाल्यासारखं वाटेल. काय नाही हो, गुळाचे फायदे सांगत आहे. कसं प्रत्येकाची वेगवेगळी आयडिया असते गूळ खाण्याची. तसं कोण शेंगदाण्याचे लाडू बनवून खातं तर कोण गुळाची पोळीसुद्धा, म्हणजे जिथे साखर टाकायची ना तिथे पुरणामध्ये गूळ वापरला जातो. त्याच्यामुळे खरं सांगू का, तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही गूळ खाऊ शकतात. आणि तुम्हाला तर मी आता फायदे सांगितलेले आहेत, नुकसान काहीच नाही गूळ खाण्यामध्ये, सगळे फायदेच आहेत. मला जेवढी माहिती होती माझ्यापर्यंत, मला माहिती होती तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे बरं का. तर व्हिडिओ खरंच तुम्हाला Avnish ची मम्मा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे बरं का. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर आपल्या Avnish ची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि ही चपाती आपल्याला तुपामध्ये चांगलीच भाजून घ्यायची आहे, म्हणजे तळून घ्यायची आहे. तूप जेवढं टाक चाल तेवढी चपाती आपली चांगली भाजली जाते आणि कमी गॅसवरतीच भाजायची, जेणेकरून चपाती करपणार नाही. आणि ती तुम्ही दुधाबरोबर सुद्धा खाऊ शकतात किंवा तुपाबरोबर.